दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारासरवाडी येथून फोन आला होता आम्हाला की त्या गावातील गोटू उर्फ रुकेश गोविंद गीते याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून केला आहे त्या माहितीच्या आधारे आम्ही त्या ठिकाणी दोन शासकीय पंचाला घेऊन जा गेलो होतो घटनास्थळी गेल्यानंतर घटनास्थळावर गेल्यानंतर त्या ठिकाणी रुकेश उर्फ गोटू जो आहे त्याचे प्रेत एका गावाच्या बाजूच्या नाल्यामध्ये पडलेले होते आणि त्याच्या डोक्यावर चेहऱ्यावर मानेवर आणि छातीवर दगडाने मारलेला होता एकंदरीत परिस्थितीवरून त्याचा खून केल्याचे दिसून येत होते त्यानंतर आम्ही गावात त्याच्या नातेवाईक कडे विचारपूस केली असता त्या घटनेच्या आदल्या दिवशी गोटू रुकेश हा त्यांच्याच गावातील योगेश तुकाराम केंद्रे नावाच्या मुलाबरोबर गावात गावा दे होता अशी माहिती मिळाली आणि गोटू हा आदल्या दिवसापासून गायब असल्यामुळे त्याचे नातेवाईक देखील गावामध्ये शोध घेत होते परंतु ते मिळून येत नव्हता परंतु हा योगेश बरोबर गेल्याच माहिती मिळाल्यामुळे योगेश गावातले लोक शोध घेत होते दे परंतु योगेश देखील मिळाला नव्हता त्यामुळं एकंदरीत जी परिस्थिती होती ती त्या आदल्या दिवशी घटना त्यावरून ते गोटूचे जे आजोबा आहेत ज्ञानोपारंगनाथ गीते यांच्या यांनी तक्रार दिली होती की तुमचा जो गोटो आहे त्याला गावातील योगेश नावाच्या मुलाने त्याला सोबत ने वड्यामध्ये नेला आणि त्या ठिकाणी कोणत्या तरी कारणावरून डोक्यामध्ये दगड घालून जीवाणीशी ठार केली आणि नंतर तो पळून गेलेला आहे अशा तक्रारीवरून भादवी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा नोंद होता आणि असा जर गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपीचा शोध घेणं हे पोलिस पुढे एक चॅलेंज होत कारण का घटना घडल्यापासून आरोपी आंधोरीमध्ये काही जणांनी बघितला होता आंधोरी बघून तो गंगाखेडला जाणारे काही साक्षीदारांनी पाहिलं होता परंतु त्याचा मोबाईल बंद असल्यामुळे आणि तो नेमका कुठं जाईल याबाबत देखील आम्हाला पुरेशी आयडिया नव्हती परंतु आम्ही सगळे यापूर्वी आरोपी कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेला आहे तो कुठे कुठे राहत होता त्याचे जोडीदार कोण आहेत मित्र कोण आहेत याबाबत सविस्तर माहिती आम्ही बारा तासाच्या आत जमा केली आणि सर्वांना अलर्ट केलं की हा योगेश केंद्रे जो आहे आला तर आम्हाला त्याची कल्पना द्यावी परंतु यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी योगेश गेला होता त्या ठिकाणी न जाता त्याच्या नातेवाईकाच्या नातेवाईकाकडे तो नेरळ मुंबई या ठिकाणी गेला होता आणि ती माहिती आम्हाला मिळाल्याबरोबर आम्ही त्या नातेवाईकाचे लोकेशन काढून त्या ठिकाणी तिथले लोकलचे पोलीस पाठवले आणि नेरळ येथून योगेश केंद्र याला ताब्यात घेतली आणि त्यानंतर आमची किनगाव पोलीस स्टेशनची पोलीसची टीम त्या ठिकाणी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पाठवली होती आणि चोवीस तासाच्या आत आरोपी आम्ही त्या गुन्ह्यातला अटक केला अटक केल्यानंतर आरोपीला के आम्ही विचारपूस केली असता आरोपीने के गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा कशामुळे केला हे एक त्या तपासाचा भाग होता तर यामध्ये जो योगेश केंद्रे आहे त्यांनी वीस तारखेला सॉरी एकोणीस तारखेला तो गावामध्ये होता एकवीस जूनला एकोणीस जूनला गावात असताना हा गोटू हा हमेशा गावात राहणारा मुलगा जरा बोबडा बोलणारा आणि मुक असल्यासारखा मुक असल्यासारखा त्यामुळे गावातच असायचा आणि तो काही सगळ्या गावातल्या लोकांचं सांगणं आहे की तो एक शिवी द्यायचा ती शिवी ह्या योगेश केंद्र त्यांनी दिली होती आणि योगेश केंद्राला त्या शिवीचा राग आल्यामुळे त्याने त्याला रागामध्ये गावाच्या बाजूच्या वड्यात म्हणून दगडाने कबुली दिल्याने त्याला पुण्यात अटक केली होती अटक करून दोन दिवस पोलीस कस्टडी घेतली आणि पोलीस कस्टडीमध्ये सर्व प्रकारचा तपास करून आरोपी सध्या न्यायालयीन कोठडी मध्ये जेलमध्ये आहे आणि उर्वरित तपास होण्याचा चालू आहे